हे भगवान. एकदाच आलं बाई माझं सिलेंडर. रात्रीपासून जेवण नाही मला, काय नाही. सिलेंडर आलं माझं सिलेंडर.
बोला, छान छान मेसेज करा सर्वांनी. रात्रीपासून जेवण नाही आहे पोटामध्ये, मला कसं तरी होतं आहे. आल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. सॉरी हां, ते लाईव्ह चालू केले, सिलेंडरवाला आला. ते सिलेंडर घ्यायला गेली होती मी. आता ते मला लावता पण येत नाही कसं लावायचं. आता ते लावून देईल कोणी येऊन तर बघेल मी स्वयंपाकाचं. मराठीमध्ये मेसेज करा सर्वांनी. आणि तुमच्या ताईला सपोर्टची खूप गरज आहे, प्लीज सपोर्ट करा. कैलास भाऊ नमस्कार. कैलास भाऊ तुम्हाला नमस्कार सांगताय. अक्षय दादा, कविता ताई नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भरपूर मेसेज वरती गेले, वाचू का आता? कविता ताई नमस्कार. तब्येत बरी आहे का? तब्येत बरीचं नका विचारू. कविता ताईची खटिया खडी आहे सध्या आता इथं. वडिलांच्या गावी होती मी 2 महिन्यापासून आली इकडं. दुनियाभरचं टेन्शन आहे डोक्याला. सासरी जे स्वतःचा अधिकार नाही बोलायला, सासरी चोरी आहे मला. काय बोलू? आईवडिलांनी काय बघून लग्न करून दिलं काय माहिती. शुभांगी ताई नमस्कार. हाय ताई, welcome ताई, आल्याबद्दल धन्यवाद. सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद. कशा आहात? काहीच विचारू नका ताई माझं सध्या. पण ताईला तुमची सपोर्टाची खूप गरज आहे. सगळ्यांनी सपोर्ट करा मला प्लीज. माझा एक प्रयत्न आहे, मला स्वतःचं छोटंसं का होईना घर बांधायचं आहे. ते घर बांधल्यानंतर माझा शेवट झाला ना तरी चालेल, पण माझी इच्छा आहे शेवटची की मला स्वतःचं घर उभं करायचं आहे. हसत राहा. हसायला आता सकाळपासून पोटामध्ये जेवण नाही आहे. <laughs> रात्रीपासून पोटात काही नाही आहे माझ्या. अहो ताई, माझं शेवटची इच्छा आहे की माझं ना स्वतःचं झोपडं का असे ना मला हवं आहे. पण तुम्हाला सांगू ना, ज्या घरात मुलगी पडलेली असेल ना, चुकूनही मुलगी देऊ नये. खरंच सांगते मी. हँडल करता करता ना घशात जीव येऊन जातो.
दिवस ना अहो, 20 वर्ष झाले, कधी चांगले दिवस येतील माझे? वाट बघून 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 अर्धी झाली मी, पण चांगले दिवस मला बघायलाच भेटत नाही आहे. काय चाललं आहे नशिबात मला तेच समजत नाही आहे. विचार करून करून ना जाम झाली आहे मी. आणि हे उपाशी उपाशी राहणं ना आता मला नाही जमत. उपाशी म्हणजे राहवतच नाही मला आता. Like done, thank you like केल्याबद्दल. ओके. अहो, तिकडं वडिलांच्या गावी ना माझं घरपट्टी पाणीपट्टी भरायची होती ना, त्याच्यासाठी मी तिकडं एक महिना थांबली होते. झालं काम तर निघून आली मग आता इकडे मालेगावला. माझी पण तीच इच्छा आहे ताई, मला पण स्वतःचं नाही ताई, पण होईल. हो ना, मला तर मुलगा पण नाही आहे. लागलं ना, मी स्वतःचं घर जेव्हा बांधेल ना, ते घर लागलं तर मी दान करून देईल. ज्यांना कोणी नसतं ना त्यांना दान करेल मी ते घर, माझी जेव्हा शेवटचा क्षण येईल ना. पण मला म्हणजे शेवटच्या आधी मला अशी इच्छा आहेच की मला स्वतःचं घर पाहिजे नाही, स्वतः उभं केलेलं. आईवडिलांचं पण नको आणि कोणाचंच नको. योगिनी ताई नमस्कार. किती मुलं आहेत ताई? एकच मुलगी आहे, 12वीला आहे. <coughs> एकच मुलगी आहे मला. मी तुम्हाला कॉमेडी असं म्हणजे जेवढं होईल तेवढं मनोरंजन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही असंच मला सपोर्ट करा. योगिनी ताई, कष्ट करत राहा, फळ मिळेल. आता हे फळ भेटो नाही भेटो, चालू केलं आहे, प्रयत्न करणं आपलं काम आहे, प्रयत्न करत राहायचा. अक्षय दादा नमस्कार. अक्षय दादा तुम्हाला नमस्कार सांगताय ताई. पण थोडं वडिलांच्या गावी राहिले ना, थोडं रिलॅक्स वाटलं मला, छान वाटलं तिकडे. वातावरण खूप सुंदर राहायचं तिकडे पप्पांच्या गावाला. थोडेफार व्हिडिओ पण बनवले मी तिकडे पप्पांच्या गावाला. करा पटापट छान छान मेसेज करा. हो दादा नक्कीच. कैलास भाऊ गेले वाटतं, त्यांनी 2 मेसेज केले आणि गेले. बोला पटापट छान छान मेसेज करा.
काल मी गेली होती बाई दवाखान्यात, जाऊन आली, रिपोर्ट वगैरे काढले. चॅनलला भेट द्या. ओके ताई, नक्कीच. तो चेकअप वगैरे केला. मला ना एवढं दम लागत होता ना थोडासा, तर मग डॉक्टर बोलले काय असं घाबरण्यासारखं नाही आहे. त्यांनी मला 1000 रुपयाच्या गोळ्या लिहून दिल्या. <laughs> त्या 1000 रुपयाच्या गोळ्या बघूनच मला धक्का बसला. मग मी काय केलं माहिती आहे, फक्त 350 रुपयाच्या आणल्या, कारण मला सिलेंडर पण घ्यायचं होतं ना, म्हणून गोळ्या पूर्ण घेतल्या नाही मी. Like done, thank you ताई. मग आता सिलेंडरला 800 रुपये गेले, 830 रुपये. मध्ये मध्ये 1100 रुपये झालं होतं सिलेंडरचा, कमी झालं काय माहिती. आणि HBचं आहे ना ते. मग आता संध्याकाळी येतील ते, लावून देतील मला सिलेंडर. मग बनवते मी काहीतरी छान मस्त चटणी मिरची काहीतरी बनवणार आणि खाणार मस्त. कालपासून मस्त भत्ता खाते मी पप्पांच्या गावचा. तिकडचा भत्ता खूप छान राहतो बरं का. कोणते गाव आहे ताई? आता सध्या मी सासरी मालेगावला आहे. नमस्कार, welcome. आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. ते मला ना 3 वर्षाआधी अस्थम्याचा अटॅक आलेला आहे. तर मला असं वाटलं दम लागतोय, मग चेकअप करूनच घ्यावा, म्हणून चेकअप करून घेतला. ते बरं झालं, नॉर्मल आलं. कफ झालं आहे वाटतं मला, पाणी चेंज झालं ना त्या गावी ह्या गावी, त्याच्यामुळं ते कफचा प्रॉब्लेम झाला. आणि हवामान पण, मला ना धुळीची पण एलर्जी आहे. बोला पटापट, छान छान मेसेज करा. सर्वांनी यूट्यूबवर असंच काम करा, छान छान व्हिडिओ बनवा, एकमेकाला असंच सपोर्ट करा आणि पुढे चालत राहा. मेसेज का थांबले? मेसेज करा पटापट. कोणाचे मेसेजच येत नाही आहे, सगळे गेलेत वाटतं. मिस्टर काय करतात ताई? अहो, त्यांना 24 वर्ष रिक्षा चालून चालून ना त्यांना कमरेचा त्रास व्हायला लागला आहे, म्हणून त्यांना पण मी आता जास्त बोलतच नाही. पण मग पैसा हातात नाही तर मग टेन्शन येतं ना थोडंसं. पैसा नाही आहे तर मग कसं काय होणार आहे सांगा बरं. आणि प्रत्येक गोष्टीला पैसा लागतोच, पैशाशिवाय काम होतं का? किराणा भरायचं बोललं का पैसा लागतो, सिलेंडर आणायचं बोललं का पैसा लागतो. आणि सध्या माझा जॉब पण सुटला आहे. मी गेली होती काल जॉब बघायला, जॉब भेटला ना मला तर मग काही प्रॉब्लेम नाही आहे. माझा माझा जॉब भेटला ना की माझं माझं बरोबर मी थोडंफार सामान आणून आपलं आपलं करून खायचं चुपचाप.
माझे मिस्टर रिक्षा चालवायचे, 24 वर्ष रिक्षा चालवली, आता सध्या नाही करते. ते जाता पण मी त्यांना मना करते. तुमचं गाव कोणतं ताई? गाव कोणतं तुमचं? 24 वर्ष रिक्षा चालून चालून ना त्यांनी कंबर तोडून घेतलं आहे. काय बोलू आता. माझा त्यांच्यावर इतका जीव आहे ना, त्यांना मी बोलतो ना सांगू नाही शकत शब्दांमध्ये. हो का? Thank you सगळ्यांनी आल्याबद्दल. बंद करते मी. 5-10 मिनटंच चालू करायची होती मला लाईव्ह, जास्त वेळ नाही. धन्यवाद ताई आल्याबद्दल. मुंबईला कुठे राहता? मुंबईला कुठे राहता? मुंबईचं माझं माहेर आहे ना, कांदिवली. नवी मुंबई. मी नवी मुंबई नाही, दुसऱ्या मुंबईला. मुंबई कसं दोन मुंबई आहे ना, नवी मुंबई आणि एक वेगळी आहे अजून. कांदिवलीला राहते मी, माहेर आहे कांदिवलीचं. बाय ताई, धन्यवाद आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद सर्वांचं.